नमस्कार मित्रांनो, मी आज खारघर येथील लिटिल मॉल इथे आहे. अ, इथे आपले आदिवासी बांधव मागच्या पंधरा दिवसापासून उपोषणाला बसले आहेत. अ, तर आपण त्यांच्याशी विचारू त्यांच्या समस्या काय आहेत काय नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की अरे कोण म्हणत देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे कोण म्हणत देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही. नमस्कार मित्रांनो, N M twenty four news नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण खारघर येथे लिटिल वर्ल्ड मॉल येथे बालाजी सिनेमा यांच्या विरोधामध्ये त्रेचाळीस काम कर्मचाऱ्यांना कामावून काढले. यांच्या संदर्भात आपण आदिवासी अधिकार संघर्ष समितीचे सदस्य आणि दक्षता समितीचे सदस्य पनवेल अ, लांडगे साहेब आपल्यासोबत आहेत. मागच्या पंधरा दिवसापासून हे आमरण उपोषण चालू आहे. त्यांच्यापैकी पंधरा एक जण आता पण हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होऊन आलेले आहेत. त्या संदर्भात लांडगे साहेबांना विचारू काय विचार आहे.
महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याकडे आदिवासी अधिकार संघर्ष समितीच्या माध्यमातून एक निवेदन सादर करण्यात आलेलं आहे. ते त्रेचाळीस कामगारांना ज्या पद्धतीनं बाउन्सरचा धाक देऊन बेकायदेशीररित्या त्यांचं पगार, देयके वगैरे बाकी असताना त्यांना दहशतीच्या वातावरण तयार करून मारहाण करण्याचे प्रयोजन करून त्यांना कामावर येण्यास मजाव केला आणि या बाबीमध्ये त्रेचाळीस कामगारांचं, त्यांच्या कुटुंबियांचं अतोनात नुकसान झालेलं आहे, त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. तर सन्माननीय मुख्यमंत्र्यांना याबाबत आमची मागणी आहे, सदर धरती कंस्ट्रक्शन, बालाजी सिनेमा आणि कार्निवल यांच्या ज्या काही परवानगी आहेत त्या रद्द कराव्यात. त्याचं कारण असं आहे की कामावर येण्यास मजाव करणे हा भारतीय संविधान अनुच्छेद एकवीसचं उल्लंघन आहे. याशिवाय या त्रेचाळीस कामगारांचं देयके, पगार वगैरे नऊ महिन्याचा बाकी आहे. या बाबीमध्ये भारतीय संविधान अनुच्छेद सेहेचाळीसचं उल्लंघन केलेलं आहे आणि प्रशासनाची जबाबदारी आहे कोणत्याही अनुसूचित जाती जमातीच्या कुठल्याही व्यक्तीवर आर्थिक, सामाजिक, राजकीय शोषण होत असेल, त्यांच्यावर अन्याय होत असेल तर त्या बाबीवर प्रशासनानं लक्ष घालून त्यांना न्याय मिळवून द्यावा असं या आर्टिकल्समध्ये आहे. असं असताना प्रशासनाची कुठलीही शाखा या उपोषण स्थळावर येऊन प्रत्यक्ष या कामगारांच्या भावना किंवा कामगाराला न्याय मिळेल असे कुठलेही पाऊल प्रशासनाने आजपर्यंत उचललेले नाही. म्हणून महाराष्ट्राच्या सन्माननीय मुख्यमंत्र्याला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी एक विनंती करू इच्छितो की या देशामध्ये लोकशाही आहे आणि सरळ आपल्या राज्यामध्ये ठोकशाही चालू आहे. या ठिकाणी संविधानाचं उल्लंघन केलं जातं. लोकशाहीला मारक असं वातावरण या ठिकाणी तयार करून कामगारांच्या चुली बंद करण्यात आलेल्या आहेत. आणि आमचं एक ध्येय आहे, जोपर्यंत या कामगारांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणचं उपोषण स्थळ सोडणार नाही किंवा जोपर्यंत या प्रशासनात या धरती कंस्ट्रक्शन, बालाजी सिनेमा आणि कार्निवल या व्यवस्थापनाविरोधात जे बेकायदेशीर कृत्य केलेलं आहे त्यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई व्हावी, यांचे सर्व परवाने, यांचे लायसन्स रद्द करणार करण्यात यावेत आणि यापुढे यांना कुठल्याही प्रकारच्या या ज्या सुविधा देण्यात आलेल्या आहेत त्या बंद करण्यात अशी आम्ही मुख्यमंत्र्यांकडे मागणी करतो.
अं, आम्ही ऐकलेलं आहे की <clears throat> धरती कंस्ट्रक्शन, बालाजी सिनेमा आणि कामगार यांच्यामध्ये काही बोलणं झालं होतं. त्या मध्यस्थीला कोण होतं आतमध्ये?
तसं अनेक वेळा यांच्यासोबत मिटिंग झालं, पण प्रत्यक्ष धरती कंस्ट्रक्शन, बालाजी सिनेमा आणि कार्निवल यांचा कुठलाही जबाबदार प्रतिनिधी आलेला नाही. त्या तिघांचा वकील एकच आहे. धरती कंस्ट्रक्शन, बालाजी सिनेमा आणि कार्निवल या तिघांचा एक वकील आहे आणि तो मिटिंगला जर कदाचित पोलीस स्टेशन असो किंवा कामगार उपायुक्त, सहाय्यक आयुक्त यांच्या ज्यावेळेस कार्यालयात मिटिंग लावली जाते तो येतो आणि मला ते अधिकार नाहीत, मी त्या मालकांशी व्यवस्थापनाशी चर्चा करतो, मला दोन दिवसाचा वेळ द्या, असे करता करता याने कमीत कमी सहा महिने खाल्लेले आहेत. म्हणून धरती कंस्ट्रक्शन, बालाजी सिनेमा आणि कार्निवल यांच्या या तिघांच्या कुटील कारस्थानाचे या ठिकाणचे कामगार हे स्थानिक प्रकल्पग्रस्त आहेत, या ठिकाणचे रहिवासी आहेत आणि इथल्याच पामरावर, इथल्याच लेकरावर अशा भांडवलदारांनी चालवलेला हा अत्याचार आहे, हा अन्याय आहे. याला न्याय देण्यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालावं असं आमचं या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना निवेदन आहे.
स्थानिक प्रशासन आणि पोलीस स्टेशनकडून तुम्हाला काही जिम्मेदारी दिलेली आहेत का? इथे जरूर देत आहेत पोलीसवाले?
आता पोलीस प्रशासनाची जबाबदारी आतापर्यंत तरी पाहिजे तसा रिस्पेक्ट पोलीसकडून पोलिसांच्याकडून मिळालेला नाही. मात्र दुसरी शाखा जी वैद्यकीय आहे वैद्यकीय उपचार वगैरे जे काय असेल ते कंटिन्यू पुरवलं जातं. त्या वैद्यक वैद्यकीय शाखेबद्दल ते मात्र आमची कुठलीही शंका नाही. त्यांची वेळोवेळी तपासणी वगैरे आवश्यकता लागल्यास त्यांनी या ठिकाणचे जे उपोषणकर्ते आहे, बेशुद्ध पडले असतील, त्यांचं बी पी शुगर वगैरे वाढलं कमी होणं हे जे प्रकार त्यांनी काळजीपूर्वक या ठिकाणी तपासण्या करून त्यांचा उपचारसुद्धा केलेला आहे.
अं, कामगार आयुक्त मॅडम काय तुम्हाला आश्वासन आलं?
कामगार आयुक्त मॅडम जे कुलकर्णी मॅडम आहेत पनवेलला, त्यांच्याकडून एक आम्हाला शब्द आलेला आहे की कार्निवाल धरती कंस्ट्रक्शन आणि बालाजी मूवीचे हे व्यवस्थापन जे आहे त्याचा जबाबदार कुठलाही व्यक्ती त्यांच्या मिटिंगला वेळोवेळी त्यांनी बोलवलेल्या मिटिंगला कधीही हजर राहिलेले नाहीत आणि ते कायद्यामध्ये बसतात. त्यांनी कायद्याचं उल्लंघन केलेलं आहे, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याचं आश्वासन दिलेलं आहे.
मी असं ऐकलं आहे चाडके साहेब की अं, तुमचं मॅटर जे आहे कोर्टामध्ये आहे, प्रलंबित आहे.
हायकोर्टामध्ये अजून पण प्रलंबित आहे.
हां, पण त्याविषयी तुम्हाला एक कल्पना आहे का? सध्या त्यांनी दिली तुम्हाला पेपर वगैरे काही पूर्वनियुक्त काही कल्पना दिली आहे, नोटीस वगैरे, तुम्ही जॉबवर येऊ नका कोणी,
कुठलीही कल्पना दिलेली नाही. आणि कुठली कुठलीही कोणालाही नोटीस दिलेली नाही का कामावर येऊ नका.
त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे सध्या? पुढची रणनीती काय आहे तुमची?
लोकशाही आहे, लोकशाही माध्यमातून आमच्या सहनशीलतेपर्यंत लोकशाही मार्गाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवरायांच्या या रायगड जिल्ह्यामध्ये आम्ही शांततेनं आंदोलन करतोय आणि आंदोलनाचं ज्या दिवशी कोणीच दखल घेतली नाही त्यावेळेस स्वतःचा जीव वाचवण्यासाठी वेगवेगळे पर्याय आम्हाला करावा लागला.
अं, पर्याय म्हणजे काय पर्याय असू शकतात साहेब? तुम्ही प्रशासनाला वेठीस धरू शकता?
प्रशासनाने आम्हाला वेठीस धरलेला आहे, कारण भांडवलदारांची बाजू जवळपास आजच्या प्रशासनाने घेतली असं आम्हाला वाटतंय. कारण सोळा दिवस या ठिकाणचे कामगार पोटतिडकीनं आपली मागणी घेऊन बसलेले आहेत, उपोषण करत आहेत, अनेकांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेलं आहे, अनेक बेशुद्ध पडलेले आहेत. अशा अवस्थेत प्रशासनाची कुठलीही शाखा यामध्ये सक्रिय झाली नाही किंवा त्यांना न्याय देण्यासाठी भूमिका त्यांनी घेतलेली नाही.
प्रशासनाचा कोणता प्रतिनिधी आता तुम्हाला लेखी स्वरूपामध्ये पत्र वगैरे,
कामगार आयुक्तापेक्षा दुसरा कुठलाही प्रतिनिधी आमच्याकडे आलेला नाही.
स्थानिक पोलीस स्टेशनचे पी I वगैरे आले तुमच्याकडे भेटीला इथे?
तर असं
तब्येत तब्येतीची विचारपूस वगैरे झाली तुमची?
असं कुठल्याही प्रकारचं नाही, तब्येती उपचार वगैरे काही नाही. फक्त डॉक्टर, एकमेव डॉक्टर असे आहेत की ते वेळोवेळी उपचार वगैरे करतायत आणि जे उपोषण करताना जो काही त्रास होतोय ते या ठिकाणी सांगतात आणि ते सहकार्य करतात.
नवी मुंबई इथे आता एक पंधरा दिवस म्हणजे काळा दिवस आहे नवी मुंबईसाठी हा. आज सोळावा दिवस आहे उपोषणाचा, अमर उपोषण चालू आहे. त्रेचाळीस कर्मचाऱ्यांचे घरे रस्त्यावर आलेले आहेत. आपल्यासोबत काही महिला पण आहेत, ते पण दिवस रात्र एक करून उपोषणाला मदत करत आहेत. आणि N M twenty four news network मार्फत जेवढं काय होईल तेवढं दररोजची आम्ही अपडेट घेऊन हे बाईट घेत राहणार आणि कामगारांच्या पाठीशी सदा N M twenty four news network राहणार. धन्यवाद.